तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जात आहोत मित्रांनो एका ठिकाणी दर्शनासाठी. चला मग आपण कुठं जात आहोत तुम्हाला घेऊन जातो. मित्रांनो फायनली आपण आपल्याला ज्या ठिकाणी यायचं होतं त्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही हे पाहू शकता आपण कुठं आलेलो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता आपण nilkantheshwer मंदिर, nilkantheshwer मंदिर येथे आलेलो आहोत मित्रांनो आपण. हे मंदिर nilkant nilkant नावाचं गाव आहे मित्रांनो. ला लातूर तालुक्यामध्ये nilkant नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी हे मंदिर आहे. त्या ठिकाणी आज आपण इथे दर्शनाला आलेलो आहोत मित्रांनो. चला तर मग आपण दर्शन घेऊयात जरा. आणि जर आपल्याला या मंदिरामागची काही माहिती भेटली, या मंदिराला खूप मोठा इतिहास आहे मित्रांनो. तर आपल्याला जर माहिती भेटली, कुणी इथं भेटलं आपल्याला, सध्या तर आपल्याला इथं कुणीही दिसत नाही, पुजारी दिसत नाही, कुणीही दिसत नाही. शेतामध्ये मंदिर आहे मित्रांनो. जर आपल्याला मंदिराची माहिती देण्यासाठी इथं कुणी भेटलं तर आपण नक्कीच या मंदिराची माहिती आणि mahadev नीलकंठेश्वराचा आशीर्वाद घेऊन आपण सर्व काही माहिती आपल्यासमोर शेअर करणार आहेत मित्रांनो. चला तर मग बघूयात दर्शन भेटतंय का आपल्याला आणि माहिती भेटते का. चला तर मित्रांनो, आपल्याला फायनली एक मामा भेटलेले आहेत तिथं. तर आपण त्यांना विचारूयात की या मंदिराचा इतिहास काय आहे, याची महादेवाची स्थापना कधी झाली, केव्हा झाली. तर तर मामा तुमचं नाव सांगा.
हरिदास धोंडीबा आवताडे.
हरिदास धोंडीबा आवताडे. तुम्ही तुमचं गाव निळकंठच.
हो, nilkant.
मामा याच गावचे रहिवासी आहेत. तर मामा आम्हाला अशी माहिती पाहिजे होती की या मंदिराची स्थापना कधी झाली आणि कशी झाली, या ठिकाणी mahadev कसं अवतरले, ही तुम्ही आम्हाला सांगावं, ही आमची इच्छा आहे.
हा. हम्म. बर बर, तुम्हाला असं सांगतो माहिती, ही पूर्वी
हा.
हिथं आमच्या आजे कार्य करीत, सप्ते करीत.
बरं, मंदिर होतं का इथं?
मग त्या आज्याच्या काळामध्ये ही जमीन पूर्ण पडक होती.
बरं.
ह्याच्यात लिमगाड लिमगाडाचे आळे होते.
हा. बर.
मग ते काही काळामध्ये लिमगाडाच्या आळ्यावर रोग पडला.
हा.
मग त्या काळामध्ये ह्याने काय सुरुवात केली, हे सगळं परिसर नीट करायचं, जमीन नीट करायची.
स्वच्छ करायचं, हम्म.
म्हणजे पूर्वीची जमीन होती त्यांची.
बर.
मग पूर्वी ही जमीन असताना त्यांनी ही लिंबगडाच्या आळेमध्येच ही झाडं ही मोठे लिंबाचे ही झालेले आहेत. मग ही ह्या परिसरात इथं आल्यानंतर त्यांना ती जा सगळं सारासारी करता वेळेस पिंड दिसली. काय पिंड दिसली.
बर.
पिंड दिसल्यावर त्यांनी काय केलं म्हणजे महादेवाची पिंड आहे. मग त्यांनी काय केलं, एक बारकूस छोट दगडाचं मातीचं थोडं बांधकाम केलं, एक छोटस मंदिर बनविलं.
मंदिर बनवलं छोटस. हा.
छोटस मंदिर जे राहिलं आणि त्या मंदिराच्या समोर त्यांनी बनविल्याच्या मोहरी एक लिंब होता मोठा.
बर.
लिंब म्हणजे कमीत कमी दहा सराचं तरी लिंब असतो,
म्हणजे कासऱ्यात नाही बसण्या इतकं मोठं बुड.
मोठा बुड.
बर.
मग ते काय झालं, त्यांनी तेवढंच मंदिर बांधून ठेवून सेवा करीत राहिले. मग त्यांनी काय केलं पूर्वी किंवा मंदिर आहे इथं mahadev बाबा निघाय, तर शेतीतली जमीन मंदिराला दान कितली हा दिली, महादेवाला दिली.
इथली जमीन
काय आजोबानी आजोबानी त्यांचं नाव होतं तात्याराव आवताडे.
तुमच्या जी पूर्वज होते त्यांनी, आजोबांनी. बरोबर. तात्याराव आवताडे.
हा, आमच्या वडिलाचं नाव धोंडेबा आवताडे,
धोंडीबा आवताड्यांचे वडील तात्याराव आवताडे.
तात्याराव आवताडे.
बर.
मग ह्याने काय केलं, मग हे आमच्या वडिलांनी हे ती सेवा कर. ज्या वेळेस कुलकर्णी पटवारकी कायदा होता
बर.
मग त्यावेळेस काय चार माणसाच्या रागावैतागानं म्हणा, नेटकरी नाव म्हणा, म्हणून त्याने बी ती नंबर ती बी देवाला लावला.
बर.
मग असं करीत करीत आलं. मग इथं ती मातीचं जे भिताड होतं ती कमीत कमी दोन वावरुंदीचं भिताड होत. किती?
एक एक बिताड म्हणजे म्हणजे दहा दहा फूट तर असला अंदाजे.
दोन वावरुंदी होती ती, हा अंदाजे राहत.
हा.
मग ती सारवाय कोणी तयार होईना मंदिर.
बर.
मग म्हणले बा पोलीस पाटलाचा ताबा असतो, तहसीलचा ताबा आहे. हे तहसील मध्ये गेलं. कधी गेलं तहसील मध्ये? कुलकर्णी पटवारकीचा कायदा संपल्यानंतर तहसील कायदा आला.
तहसीलमध्ये
कधी आलाय कायदा?
कुलकर्णीचा कायदा संपल्याच्या नंतर तहसीलमध्ये.
तहसील कायदा आला. मग तहसील कायदा आल्यावर मग ही जमीन काय झालं देवाले म्हणून हरास पुकारायचा चालू. म्हणजे मग आमचे एक चुलते होते दगडू अण्णा आवताडे.
बर. दगडू अण्णा आवताडे तुमचे चुलते.
हा, चुलते होते.
बर.
मग त्यांनी म्हणले पोराव म्हणले माती भिताड म्हणले कुणी सारवी बी गेले, काहीच नाही, काय करावं काय नाही. म्हणलं मग पाडू आपण. मग काही लोकांनी त्यावेळेस भीती घातली आम्हाला,
पाडू नका, सरकारी मालमत्ता पाडू नका.
पाडू नका.
हम्म.
मग त्यावेळेस आम्ही बारीक असल्याच्या वखत आम्ही अडपडच राहिलो.
हा.
मग पर आम्हाला पुष्टी राहिली चुलतेची.
हो.
मग म्हणलं काय व्हायचं ते हो द्या, म्हणलं पत्रे टाकली.
बर.
मग पत्रे टाकल्यावर थांबलं काम, झालं मग शांत झालं. त्याची एक सुरुवात झाली.
मग ह्याची आधीची एक तुम्हाला गोष्ट कशी सांगायची, ही मंदिर मधलं देव जे आहे मूळ मूळ कारस्थान ही स्वयंपिंड आहे,
हा हा. म्हणजे कुणीही स्थापन केलेलं नाही, काय काय नाही, कुणी घडविलेली हीच पिंड नाही, म्हणजे स्वयंभू.
स्थापना केलेली नाही, घडविलेली नाही. मग स्वयंभ पिंड असल्यामुळं काही काळामध्ये चोराने एक दोन परस खणलं रातचं येऊन. किती?
बर.
दोन परस. दोन परसापर्यंत बी दुसऱ्या दिवशी लोकांनी ती पिंड स्वयंच दिसली तशी.
बर बर. म्हणजे चोर चोरी करण्यासाठी पिंड आले होते, पिंड नेण्यासाठी.
देवाच्या देवाच्या खाली पैसे असते ही भावना पहिल्या माणसाची होती.
बर बर बर.
देवाच्या खाली काहीतरी हे पैसे असते.
बर बर.
मग ते देवाच्या खाली पैसे कोणते असते? ज्या वेळेस देव थापन करायला असतात त्यावेळेसचे असते.
स्थापन करायला त्यावेळेस.
मग इथं थापनच रामाच्या अवतारात झाले असले झालेले आहे स्थापना.
बरोबर. म्हणजे पूर्वी कुण्या काळी झालेले असेल स्थापना, स्थापना झालेली आहे.
हा, राम अवतारात स्थापना झालेली आहे. मग ही स्वयंपिंड खालून पाषाणातून वरी आली.
बर बर.
मग ते सकाळच्याला येऊन मग बाकीच्या लोकांनी बघितलं तर म्हणले पिंड उकरली, म्हणले चोराने बघितले येऊन तर स्वयंपिंडात पुन्हा साफसफाई करून
बर बर.
निवांत केलं.
म्हणजे कितीही खाली खणलं तर पिंड आहेच.
ते खाली आहेच. हा, किती बी खाली खणलं तरी पिंड तशीच आहे.
बर.
मग पुन्हा कुठं ते पारा घालून हे करून ते करून कुंकड काय केलेलं आहे त्यांनी साफसफाई करून ठेवून दिलं तसं.
बर.
मग हे पुन्हा ट्रस मध्ये ट्रस मध्ये आल्यानंतर पुन्हा हे वरलं बांधकाम झालं शिखराचं.
बर.
काय शिखराचं बांधकाम झालं त्यावेळेस ते लिंबाचं झाड तुटलं.
बर.
त्यावेळेस शिखराचं काम करायचं त्या टायमाला ते लिंबाचं झाड बाजूला काढलं आणि शिखराचं काम झालं. हे मोरलं काम देशमुख साहेबांनी हे आम्हाला निवारा करून दिला नसता इथं काही सुद्धा निवारा, फक्त पाचच पत्रेचं मंदिर.
बर बर.
काय
म्हणजे हे विलासराव देशमुखांच्या काळामध्ये झालेलं मंदिराचं बांधकाम आहे.
हा, मोरलं जे सगळं बांधकाम झालं हे झालं.
बर.
मग हिथं ही आम्ही सलाब टाकल्यानंतर एक गुत्तेदार आला.
बर.
गुत्तेदार म्हणला मंदिर म्हणलं शिखर बांधायचं का बंद केलंय, म्हणजे शिखर देवाला पाहिजे, म्हणजे बिगर शिखराचं देव गोड दिसत नसतंय, म्हणजे मंदिराला शिखरच पाहिजे.
बर बर बर. देवगड
आम्ही काही चार दोन माणसं असे दहा पाच माणसं जमा झाले. जमा झाल्यावर म्हणले मग काय, मग म्हणला गुत्तेदार काय म्हणला, का म्हणलं तुम्ही बांधित जर असला गाववाले सगळे तर मी सहकार्य करतो, बांधताव का?
बांधून
गावातले चार दोन लोक काय म्हणले, आम्ही बांधताव साहेब. मग त्या गुत्तेदारानं शंभर पोते सिमेंटची गाडी आणून टाकली, ताडपत्र्याला लावून झाकून टाकलं,
एका गुत्तेदारानं शंभर पोते सिमेंट इथं आणून दिलं.
इथं आणून दिलं. त्यावेळेस पासून पुन्हा गाववाल्यांनी ह्याने तीन दहा गावच्या ह्या परिसर लोकांनी देणगी देऊन शिखर ह्या काय का आता आमच्या देखत तयार झालं.
बर बर.
मूळ गोष्ट पाया खांदाय आम्ही जुना
बर. पुन्हा शिखर बांधायला बी तुम्हीच.
मंदिरात शिखर आमच्या देखतच झालं म्हणायचं. सगळं कार्यक्रम जेवढा देवाचा इथला झाला आमच्या देखतही घडला बघा. इथं आधी काही सुद्धा नव्हतं, काही नव्हतं.
बर बर बर. म्हणजे हे तुम्हाला अं, ज्या- ज्यावेळेस पिंड निघाली त्यावेळेस पासून तुम्हाला सगळं समजतंय.
म्हणजे समजत म्हणजे पूर्वीच्या आज्याच्या गोष्टी आम्ही ऐकून बोलतो, आज्याच्या गोष्टी ऐकून, वडिलाच्या गोष्टी ऐकून.
ऐकलेले. हा हा हा. बरोबर. म्हणजे आजोबाच्या काळात झालेली गोष्ट आहे.
ही आजोबाच्या काळात देव उघडा पडलेला आहे.
बर.
म्हणजे आजोबा म्हणजे आमचे धोंडेबा तात्याराव अवताडे
व धोंडीबा तात्याराव अवताडे यांच्या हातावरती हे झालेलं आहे.
झालेला आहे पहिलं.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं, सर्व काही गोष्टी तुम्ही ऐकलेल्याच आहेत की मंदिराचे ज्या वेळेस इथं पिंड निघाली त्यावेळेस पासून अं, कळस जोपर्यंत उभा राहिला तोपर्यंतची माहिती आपल्याला मामांनी सांगितलेली आहे. आणि महादेवाची जी पिंड आहे ती पिंड बी कशा प्रकारे इथं निघालेली आहे हे पण आपल्याला सांगितलेलं आहे. तर आता आपण काय करूयात, आता जाऊयात आणि स्वयंभू महादेवाचं दर्शन घेऊन आपण महादेवाचा आशीर्वाद घेऊयात. चला तर मग आपण आतमध्ये जाऊ आणि आशीर्वाद घेऊ.
कुठून बी लोक बघा, बार्शी, सोलापूर, कुठून बी येतात.
बर.
लातूर, औसा, निलंगा, कुठून बी प्रत्येक लोक येतात दर्शनासाठी येते.
दर्शन दर्शनासाठी येत.
त्यांना देव पावत आहे mahadev.
बर. बर.
mahadev इथला का नाही, कुठल्या बी माणसा नवसाला पावणारा mahadev आहे.
नवसाला पावणारा mahadev आहे. तर आम्ही एकदा गेलो होतो तिकडं निळकंठेश्वराला, अं, किल्लारीच्या तिथं बी अं, पिंडीतून पाणी येते बघा.
हा हा हा. म्हणजे बघा, ही इकडं परळी वैजनाथ,
हा.
इकडं महादेवाचं मंदिर तिकडलं
शिखर शिंगणापूर.
शिखर शिंगणापूर.
बरोबर.
ही तीन ठिकाणं महत्वाची आहेत. म्हणजे त्या काळी ही राम अवताराच्या काळामध्ये इथून जात असतील, मग त्यावेळेस ही तर स्थापना केली.
जात असतील. स्थापना केली भक्ती करण्यासाठी.
आणि नदीची चंद्रकोर अशीच आहे, अशीच परिसर असाच गेलेला आहे.
बर बर बर. म्हणजे चंद्रभागेसारखं चंद्र.
हा, चंद्रभागाच आहे.
बर बर बर.
कशी आहे? चंद्रभागा आहे. आणि चंद्रभागाच्या कोरेमध्ये हे मंदिर आहे.
चंद्राच्या आकाराची नदी. बर बर.
तुम्ही आणि ते परिस्थिती बघायचं असलं तर तुम्ही बघा कोर कशी आहे ती.
बर बर.
मग अशा परिस्थितीमध्ये देवाचं काम चांगलं झालं, लोकांची भावना यायलेत जायलेत इकडून.
इकडून आहे का रस्ता?
हा, हे ते वरलं जे झालं ते आपलं देखतच आहे.
बर.
हा, याच्या आधी काय फक्त दगडाच्या भिंतीचं देऊळ होतं. आणि हा काही हा, आता ही ही जी सामान ठेवलेलं आहे का, हिथं लिंबाचं झाड होत पूर्वी.
आता बांधकाम झाले. हा. बर बर बर. ह्या ठिकाणी या मुकुट ज्या ठिकाणी ठेवला तिथं.
हा हा, हिथं जे आहे का, हिथं हे पूर्वीचं झाड इथं होतं.
हा. बर बर.
हे अडचणी पाय पुन्हा हे काढल्या गेलं पुन्हा झाड लिंबाचं.
बर. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता म- निळकंठेश्वराच्या मंदिरामध्ये. चला आपण घेऊयात आता दर्शन. स्वयंभू शंकराचं दर्शन आज आपण इथे घेणार आहोत.
शंभो शिवा हर हर. हरी ओम नमः शिवाय. ढकला याला मग. ढकला. यामध्ये मध्ये बरं झालं तुम्हाला mahadev बाबाचं दर्शन झालं. पाण्यानं पाण्या निमित्तानं शंभो शिवहाराचं दर्शन फार भाग्याची गोष्ट आहे.
हा.
असं आहे, भाग्याची गोष्ट असते शंभो शिवहाराचं दर्शन घेणं.
हर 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 शंभो पार्वती पत ओम नमः शिवाय.
हरी ओम नमः शिवाय.
mahakal भगवान की जय. आता ही जी दोन पिंडा दिसायला याचं बी दोन्ही पहिल्यापासून दोन्ही इथं आहेत.
ही स्वयंपिंड आहे दोन्ही, दोन्हीचे दोन्ही स्वयंपिंड, पहिल्यापासून दोन्ही बी आहेत.
बर बर बर.
हा, दोन्ही बी पिंड आहेत.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही दोन्हीही पिंडी इथं आहेत, आपण पाहू शकता. आणि पिंड बी खूप मोठी आहे मित्रांनो. स्वयंभू महादेवाच्या पिंडी आहेत मित्रांनो ह्या, तुम्ही पाहू शकता. दर्शन घ्या मित्रांनो. दर्शन भेटणं, महादेवाचं दर्शन भेटणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आज आपण नशीबवान आहोत की आपण इथं येऊन दर्शन घेत आहोत महादेवाचं. आणि मामानेही आपल्याला खूप सुंदरपैकी माहिती सांगितलेली आहे, मंदिराची माहिती सांगितलेली आहे आणि देवाचीही माहिती सांगितली आहे. महादेवाचा इथं जोपर्यंत मंदिर नव्हतं तोपासूनची माहिती आपल्याला सांगितलेली आहे मामाने. मित्रांनो दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतोय. आणि खूप असं अं, वातावरण पण इथलं एवढं सुंदर आहे मित्रांनो, एवढं प्रसन्न वाटायला इथं येऊन,
शंभो शिवा.
खूप प्रसन्न वाटतं इथं येऊन मित्रांनो. तर तुम्हीही या लातूर तालुक्यामध्ये nilkant नावाचं गाव आहे मित्रांनो, त्या ठिकाणी हे महादेवाचं मंदिर आहे, स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे. याच ठिकाणी चोरावांनी खणलं होतं, दहा फूट खाली खणल्यानंतर ही पिंड तशाच तशी खाली होती मित्रांनो. अशा प्रकारचं हे मंदिर आहे, स्वयंभू shivling आहे मित्रांनो. तुम्ही येऊ शकता आणि महादेवाचं दर्शन घेऊ शकता मित्रांनो.
ही ज्या वेळेस खणलं होतं का त्यावेळेस हो का ही पिंड थोडी तिथे कट्ट झालेली होती.
हा, बर बर बर.
त्या चोरट्याने खणलं त्यावेळेस इथं कट झालेली होती.
हा, म्हणून ती थोडं बारीक दिसते, लहान दिसते.
हा, थोडी बारीक झाली त्याच्यामुळे.
बर बर बर.
हा, नाही ते बरोबरच होत्या दोन्ही.
म्हणजे ही जी पिंड आहे, हा ही जी पिंड आहे ती त्या पिंडी इतकीच लांब होती.
हा हा, ह्या पिंडी तिकीट लांब म्हणायचं
हा, ते ज्यावेळेस चोरावांनी खणलं त्यावेळेस ती थोडी कट झाली.
कट झालेली.
ठीक आहे, तर ठीक आहे मित्रांनो, आपलं झालेलं आहे दर्शन. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं दर्शन ही झालेलं आहे आणि पूर्ण माहिती भेटलेली आहे. तर धन्यवाद मामा, माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद.
हा, धन्यवाद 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 धन्यवाद.
तर आपण एकदा महादेवाचं तर दर्शन झालंच मित्रांनो, आणि तरी आपण मामाचंही एकदा दर्शन घेऊ आणि व्हिडिओ आपला इथं संपला.
तुम्ही आल्याबद्दल बी धन्यवाद धन्यवाद. हा,
तर भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत राहा अमोल डॉट कॉम. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Har Har Mahadev.
जय mahadev, Har Har mahadev. नका.